हॅलो फ्रेंड्स, तर बघा आज मी तुमच्यासाठी परत एकदा नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर आजचा टॉपिक सर्वात महत्त्वाचा आहे, कारण की आज आपण बघणार आहोत मुंड्याला तंतोतंत आकार कशा पद्धतीने द्यायचा. तर अगदी डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर केलेला आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. ज्यांना मुंड्यामध्ये घोळ येतात त्यांच्यासाठी खास पाच टिप्स मी इथे शेअर केलेले आहे, जेणेकरून तुमचा ब्लाऊज आहे तो एकदम परफेक्ट बसणार आहे फिटिंगला आणि कुठेही घोळ येणार नाही. चला तर मग बघूया. तर इथे बघू शकता मी डेमोसाठी इथे तुम्हाला पेपर घेतलेला आहे आणि त्याच्यावरती मी तुम्हाला डिटेलमध्ये आता सांगते. तर आपण बघणार आहोत डीप नेक गळ्यानुसार ब्लाऊजचं शोल्डर आणि मुंड्याचं माप कसं घ्यायचं असतं. तर इथे मापाचा ब्लाऊज आहे बघा आणि याचा आपण अगोदर पाठीमागचा गळा आहे तो नेहमी चेक करायचा असतो, कारण की त्याच्यावरतीच आपलं शोल्डर आणि मुंड्याचं माप डिपेंड असतं. तर इथे बघा गळ्याच्या साईडने घ्यायचं नाही मुंड्याचं माप, आपल्याला टेप कुठे ठेवायचा आहे, बाहेर जिथे जोडलेले आहे तिथे टेप ठेवायचा आहे आणि या पद्धतीने गळ्याचं माप मोजायचं असतं. तर किती आलेला आहे गळा, साडेनऊ इंच आलेला आहे, म्हणजे हा डीप नेक गळ्यामध्ये मोडतो. जर तुमचा गळा आठ इंचापेक्षा कमी असेल तर तो त्याचं मेजरमेंट आहे ते वेगळं असतं मुंड्याचं आणि शोल्डरचं. तर इथे हा डीप नेक गळा आहे, त्याच्यामुळे आपण डीप नेकनुसार मुंडा आणि शोल्डरचं माप कसं घ्यायचं ते बघूया अगदी सविस्तर. तर व्हिडिओ स्किप करायचा नाही, शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, याचा उपयोग तुम्हालाच होणार आहे. तर इथे बघा सर्वात अगोदर आपल्याला शोल्डरचं मार्किंग करायचं आहे. तर इथे अठ्ठावीस साईजसाठी मी तुम्हाला शोल्डर आणि मुंड्याचं माप सांगत आहे. तर सव्वा पाच इंच मी इथे शोल्डर घेतलेला आहे आणि इथे पावणे सहा इंच मुंडा घेतलेला आहे. बघा अठ्ठावीस छातीसाठी आपण हा डीप नेक ब्लाऊज कसा कट करायचा याचं मेजरमेंट बघत आहोत आणि मुंड्याचा आकार कसा द्यायचा ते बघत आहोत महत्त्वाचं म्हणजे. तर इथे बघा छातीची लाईन पुढे मी सरळ आखून घेतली आणि इथे बघा आता अर्धा इंच आपल्याला बाहेरच्या साईडला एक मार्किंग करायचं आहे आणि याची तिरकी लाईन आहे ती आखून घ्यायची असते. तर आमची प्रॅक्टिस असल्यामुळे आम्ही डायरेक्ट मापं टाकत असतो. बऱ्याच व्हिडिओमध्ये मी ही मार्किंग सांगायचं विसरते, तर तसं काही करत जाऊ नका. ज्या नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत त्यांनी याच पद्धतीने सेम करायचं आहे मार्किंग. तर बघा त्या तिरक्या रेषेपासून अशी एक इंचावरती आपल्याला कोपऱ्यामध्ये मार्किंग करायचं आहे, ठीक आहे. आणि इथे बघा या लाईनवरती आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे सात इंच आणि पुढे जे राहिलेलं आहे ते शिलाई मार्जिन येणार आहे दीड इंच, दोन इंच तुम्ही घेऊ शकता. तर त्याची रेषा मी आखून घेते. तर ह्या बारीक बारीक टिप्स तुमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, मी परत एकदा सांगत आहे. तर इथे बघा आता हा तिरक्या रेषेचा मध्य करायचा आणि तिथे एक पॉईंट देऊन घ्यायचा. तर याच्यामुळे तुम्हाला आकार द्यायला सोपं जाणार आहे. तर बघा हा पॉईंट कोपऱ्यातला एक इंचाचा पॉईंट आणि छातीचा पॉईंट आहे तो आपल्याला जोडत सर्व पॉईंट आहेत ते आपल्याला जोडून मुंड्याचा शेप द्यायचा असतो. आणि शिलाई मार्जिनच्या इथे पाव इंच खाली पॉईंट दिलेला आहे मी. तर बघा हे सर्व पॉईंट आपल्याला फ्रेंच कर्वची स्केल असते त्याच्यामध्ये बरोबर ॲडजस्ट करायचे आहेत आणि असा हा शेप देऊन घ्यायचा आहे ते सर्व पॉईंट मॅच करत. आणि इथे फिटिंगच्या इथे आपण पाव इंच खाली घेतलेला आहे तो सरळ मुंड्याचा शेप खाली देऊन घ्यायचा. तर याने काय होतं, काकेत जो घोळ येतो तो बिलकुल येत नाही या पद्धतीने जर खाली पाव इंच घेतलं तर. तर ही एक टिप्स इथे लक्षात ठेवा.
जर तुमच्या ब्लाऊजला काखेमध्ये घोळ येत असतील ब्लाऊज घातल्यानंतर, ठीक. तर बघा हा मागचा मुंड्याचा शेप आपला परफेक्ट देऊन झालेला आहे. तुम्हाला इथे समजलं असेल कशा पद्धतीने दिलेला आहे. ठीक आहे, तर अगदी सोपी पद्धत आहे, तुम्हाला सहज जमणार आहे. आता पुढच्या मुंड्याचा शेप आपल्याला आतमध्ये अर्धा इंचावरती मार्किंग करायचं पाठीमागच्या मुंड्यापासून, आणि हा मधला जो आपण पॉईंट दिलेला होता त्याच्या पुढे एक पॉईंट देऊन घ्यायचा, सरळ रेषेचा मध्ये काढलेला आहे बघा तो, आणि तो पॉईंट जोडत आणि अर्धा इंचाचा पॉईंट जोडत हा अर्धा इंचाचा शेप आपल्याला या पद्धतीने मॅच करत पुढच्या मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा अगदी सोपी पद्धत आहे, तुम्हाला सहज जमणार आहे. अर्धा इंचावरती आपल्याला पुढच्या मुंड्याचा शेप द्यायचा आहे आणि तो आतली जी सरळ रेषा आहे त्याच्यावरती द्यायचा आहे. तर हा पुढच्या मुंड्याचा पण शेप देऊन झालेला आहे. तर अगदी परफेक्ट आपले शेप तयार झालेले आहेत, देऊन बघू शकता, जेणेकरून तुमच्या ब्लाऊजला कुठेही घोळ आणि चून वगैरे पडणार नाही. या टिप्सनुसार जर तुम्ही मुंड्याचं कटिंग केलं तर नक्की एकदा ट्राय करून बघा. ठीक आहे, तर इथे समजलं कशा पद्धतीने शेप दिलेले आहेत. तर बघा आता आपण इथे ब्लाऊजची उंची तुमची जेवढी असेल त्याच्यात तुम्ही एक इंच प्लस करायचं आहे. समजा बारा इंच असेल तर तेरा इंच घ्यायची आहे, तेरा इंच असेल तर चौदा इंच घ्यायची आहे उंची. उंचीमध्ये एक इंच वाढवायचं असतं बॅक पार्टसाठी. आणि इथे बघा गरा गळा रुंदी मी घेतलेली आहे सव्वा दोन इंच. गळा रुंदी सव्वा दोन इंचच घ्यायची जर तुमचं शोल्डर उतरत असेल तर, आणि जर तुम्हाला गळा रुंदी ब्रॉड हवी असेल तर तुम्ही अडीच इंचसुद्धा घेऊ शकता. तर इथे पाठीमागचा गळा नऊ इंच आहे तर मी साडेनऊ इंचावरती मार्किंग केलं. आणि इथे बघा खालच्या साईडला तुम्ही गळा आहे तो गळा रुंदी वाढवू शकता पावणे तीन इंचापर्यंत जर तुम्हाला ब्रॉड गळा इथे ड्रॉ करायचा असेल तर. वरती सव्वा दोन इंचच घ्यायचा आहे, फक्त खालच्या साईडला तुम्हाला वाढवून घ्यायची असेल तर या पद्धतीने गळा रुंदी वाढवायची आणि असा शेपरच्या सहाय्याने गोल गळ्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. राऊंड नेकचा बघू शकता किती परफेक्ट आलेला आहे आकार. ठीक आहे, तर आता पाठीमागच्या साईडला टक्स कशा पद्धतीने द्यायचे असतात ते पण आपण बघणार आहोत. त्या अगोदर सर्वात महत्त्वाचं म्हणजे शोल्डर उतार द्यायचा आहे आपल्याला, गळ्याच्या बाजूने द्यायचा आहे बघा. तर डीपनेकमध्ये गळ्याच्या साईडला आपल्याला शोल्डर उतार द्यायचा असतो, तर हे अजिबात विसरायचं नाही जर तुमचा शोल्डर उतरत असतील तर. आणि इथे बघा आता पाठीचा टक्स देताना काय करायचं, शोल्डरचा मध्य करायचा आणि खाली पॉईंट देऊन घ्यायचा आहे या पद्धतीने, आणि अर्धा अर्धा इंचाचा टक्स द्यायचा आहे. बघा मी कशा पद्धतीने टक्स पॉईंट काढलेला आहे, कारण की पाठीचा टक्स देताना पण बऱ्याच मैत्रिणींचे टक्स आहेत ते क्रॉस जातात. तर ही टिप्स वापरायची आहे, शोल्डरचा मध्य करायचा आणि डायरेक्ट खाली एक पॉईंट देऊन घ्यायचा. आणि तिसरी महत्त्वाची टिप्स म्हणजे इथे शिलाई मार्जिनच्या इथे अर्धा इंचावरती मार्किंग करायचं आणि अशी टक्सपासून तिरकी रेषा आखून घ्यायची आहे. याने तुमचा ब्लाऊजला पाठीमागच्या साईडला अजिबात उचलणार नाही आणि फिटिंग अगदी परफेक्ट येतं आणि शिलाई मार्जिन अजिबात बाहेर येत नाही. तर ह्या तीन टिप्स तुम्ही लक्षात ठेवायचे आहे. शोल्डर उतार, गळ्याचा शेप, तसेच शिलाई मार्जिनच्या इथे असं क्रॉसमध्ये कटिंग करायचं खालच्या साईडने. तर ते टक्स दिल्यानंतर अगदी सरळ येतं. आपण जरी तिरकं घेतलेलं असलं तरी त्याची अजिबात काळजी करायची नाही, एकदम परफेक्ट फिटिंग येतं टक्स दिल्यानंतर. आणि इथे मुंड्याच्या इथे पाव इंच खाली घेतलेला आहे आपण पाठीमागच्या मुंड्याचा शेप. एवढे फक्त तुम्हाला ब्लाऊज कटिंग करताना टिप्स फॉलो करायचे आहेत, म्हणजे तुमचा ब्लाऊज आहे तो एकदम परफेक्ट फिनिशिंगमध्ये रेडी होणार आहे. तर येथे बघा मागचा मुंडा आणि पाठीमागचा मुंडा तुम्हाला समजलं असेल मी कशा पद्धतीने घेतलेला आहे. तर आज मी तुम्हाला डीप नेकचं शोल्डर आणि मुंड्याचं मार्किंग कसं करायचं हे सांगितलेलं आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गळा जर छोटा असेल नऊ इंचापेक्षा तर त्याचं शोल्डर आणि मुंड्याचं मार्किंग कसं करायचं हा देखील मी व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. ठीक आहे, तर आज मी एका ताईच्या कमेंटवरती हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर केलेला आहे. आणि ब्लाऊज कटिंगमध्ये तुम्हाला अजून कोणता पार्टमध्ये प्रॉब्लेम्स येत असतील तर ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवत असते मैत्रिणींनो. डेली अशा छान छान टिप्स माझ्या चॅनलवरती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे ते ऑलवर सेट करा, म्हणजे ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ टाकेल त्याची सूचना सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवरती येणार आहे. आणि व्हिडिओ लाईक केल्यानंतर तुम्हाला हाईपचा ऑप्शन येणार आहे, तर ते पॉईंट्स द्यायला नक्की विसरू नका. ते पॉईंट्स खूप महत्त्वाचे असतात आमच्यासाठी, कारण की त्याच्यावरतीच आम्हाला मोटिवेशन भेटत असतं तुम्हाला नवनवीन व्हिडिओ शेअर करण्यासाठी. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करायचा आहे न विसरता. तर चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.